शिवजयंतीच्या साठी आपण सर्वच मंडळी आपापली जबाबदारी घेऊन काम करताय अनेक वर्षांचा आपला प्रगात आहे अनेक वर्षाची आपली पद्धत आहे त्या पद्धतीप्रमाणे आपण प्रत्येक जण सहभाग नोंदवतो पार्किंग असेल लोकांचं शौचालय असेल पिण्याचं पाणी असेल मूलभूत गरजा जे आहेत चौधरी साहेब ते माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाचे त्याच्यात आपण सर्व मंडळी अनेक वर्ष पेंटल्स करून काम करतोय बऱ्याचशा गोष्टी आपण रेडीमेड शौचालयाच्या उभ्या करतोय आणि सर्वांच्याच शिवभक्तांचं आपण काम करतोय मग त्या ठिकाणी लाईटिंगची व्यवस्था असेल किंवा काही ठिकाणी आमदार आहे तिथे सुद्धा आपण सर्व काळजी घेतोय एकच फक्त बत्त, मुद्दा महत्वाचा आहे की महाराष्ट्रातून येणारे आमदार साहेब जे सगळे शिवभक्त आहेत या शिवभक्तांना मागच्या वेळेला आदरणीय छत्रपतीचे वारसदार संभाजीराजे यांनी मुख्यमंत्री अभ्यासपीठो असताना दोन्ही उपमुख्यमंत्री असताना आम्ही सवे मंडळी असताना शिवभक्तामध्ये बसणं पसंत केलं आणि त्यांनी मोठी तक्रार केली की व्ही आय पी प्रोटोकॉल आपण सर्वांनी वर्षामॅडम कमी केले पाहिजेत आणि लोकांच्या अडचणीमध्ये आपण जी काही वाढ केली सात सात आठ आठ तास लोक ते जे मिटिंगला राहतात खाली तर त्याच्यामध्ये आपण थोडीशी आपण मुभा केली पाहिजे मोकळी केली पाहिजे केवळ त्याच्यामध्ये पुनर्विचार व्हायला पाहिजे मागच्या आठवड्यामध्ये माझा एस पी साहेबांचं वीस मिनटं फोनवर बोलणं झालं माझा आणि राजे देशमुखांचा रा फोन लागलं आता खरं तर कलेक्टर आपले बदलले पूर्वी आपल्याला जे प्रांत होते ते आता कलेक्टर झाले पण ठीक आहे आपण सर्व जाणकार मंडळी आपण सगळी मंडळी एकत्र काम करणार आहोत मी आपल्याला सांगतो थोडी माझी सूचना वजा विनंती प्रशासन आणि लोकप्रतिनिधी आपण आहात आपण सगळी मंडळी काम करणार आहोत आपण जे लवकर ते थांबवतो ना सगळ्यांना खाली ते न करता चौधरी साहेब माझी विनंती आपण डीवायस पी आपल्या खात्यावर मोठी जबाबदारी आहे राज्यातले आणि जिल्ह्यातले पोलीस तिथे येतात त्या दिवशी नेमक्या अशी निर्बड होती का ती माणसं बरीचशी स्थानिक मंडळी ओळखत नाही कधी काही त्या सूचना होतात तर त्या सूचनांचा कधी कधी आदर होतो कधी कधी आनंद सुद्धा होतो मी झालं आत्र झालं आणि आता म्हणजे संतशीरदा असेल आशाताही असेल माउनिशन हटवले असेल आपण जी सगळी विविध क्षेत्रामध्ये काम करणारी अनेक पक्षाची मंडळी आहोत किंवा आमचा मकरंद असेल मनसेकडून आरपीआयचे काही मंडळी असतील वंचित काही असतील मुस्लिम बांधव असतील या सगळ्यांनी स्थानिक लेवलला जो प्रोटोकॉल आपण देणार त्यांना जे काही पासेस देणार आहे ते पास पासेस अतिशय नित्य गांभीर्याने द्या किंची लोक वर कुठलाही विषय न घेता कारण शिवजयंती ही करा छत्रपती शिवराजचा आनंद उत्सव करण्यासाठी आहे त्या दिवशी आपल्याला जे काय मांडणं करायचं आहे भांडण करायचं भांडण्यासाठी आपल्याला मैदान आहे आपल्याला मंत्रालय आहे आपल्याला सगळं प्रशासन शासन समोर आहे या दिवशी दरवर्षीप्रमाणे आपली शिवजयंती ही शिवजयंतीसाठी साजरी व्हायला पाहिजे तिथे कुठलीही तक्रार कुठलीही बाधा कुणाचं म्हणणं मांडायला ते व्यासपीठ नाही जेणेकरून आपल्या तालुक्याची प्रतवारी कमी होते व्ही आय पी येणं आणि त्या दिवशी त्यांनी येऊन आपल्या शिवरायांच्या भूमीमध्ये येऊन मानवंदना देणं साहेब एवढंच आपल्या सर्वांना मानवंदना आली पाहिजे शासकीय प्रोटोकॉल आले पाहिजे शिवभक्तांचे दर्शन व्हायला पाहिजे आणि दिवाळी सारखा आनंद आपण सर्वांनी साजरा केला पाहिजे ती शिवजयंती आपली आहे मग महिने आपण मांडतोच ना सगळ्या विविध विषयावर तर ते पासेज देताना मात्र आपण काळजी घ्या माझ्या दिल्यानंतर काही बऱ्याचशा वेळेला काही लोकांकडून अग्र करून लोक वर आली आणि मग आपल्याला भर सभेमध्ये लागलं मला असं वाटतं ही सुद्धा आपण तालुक्याचा विचार करताना फार गंभीर आहे आपल्याला बाजूने आम्ही सगळी मंडळी आहोतच कामगार असेल अंगणवाडी सेविका असेल इतर क्षेत्रात काम करेल सगळे मंडळी असेल शिक्षक असतील डॉक्टर असतील मागण्या तर आहेत राहणार ही लोकशाही आहे मागण्या ह्या कराव्याच लागणार पण मला असं वाटतं शिवजयंतीची वरची जागा हे त्याच्यासाठी ते व्यासपीठ नाही आपण त्या व्यासपीठाचा शिवरायांचा आपण सर्वांनी आदर केला पाहिजे आणि तिथे आपण सर्वांनी मात्र शुबक्तार ती नैतिकता सर्वांनी जपली पाहिजे राहिला विषय तिथे जाणाऱ्या शिवभक्तांचा शिवभक्तांसाठी चौदर साहेब माझी विशेष सृष्ट आणि विनंती या लोकपर्यंत इथं बसलेली आहे घालून आपण जर गेलो तर सगळ्यांचे दरवाजे लागतात ते सगळे शिवभक्तांसाठी ओपन ठेवा शिवाई देवीपर्यंत जायला येताही ये कुणाला तुम्ही मज्जाव करू नका शिवाई देवीपर्यंत जाऊ द्या पण वरती जो अंबरखाना आहे सगळ्यात शेवटी वर त्या अंबरखानाला तुम्हाला चारही बाजूंनी सर्वात जास्त फोर्स वापरावं लागेल ज्या वा वेळेला हेलिकॉप्टरचा वर आवाज येईल त्यावेळेला शिव भक्तांकडे तिकडं जायचं जे आहे कुठं म्हणजे आपण जे बघतो ना बाल शिवाजीचे ठिकाण आहे शिवकुंज आहे इकडे जाताना पत्रकार साहेबांना पण माझी विनंती आहे संदीप जी साहेब तुम्ही आज सगळी मंडळी आपला बोलबाला ठेवला पाहिजे आपण आपली ताकद वाढवून ठेवली पाहिजे सर्वांना आपण आदर्श दिला पाहिजे सगळ्यांना भरपूर येऊ द्या अंबर खाण्याच्या शेजारी खूप मोठी जागा जा आहे जा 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 जा, बसायला सावले देखील आहे ती पर्यंत येऊ द्या पण तिथे आल्यानंतर मात्र फक्त एक तासासाठीच फक्त प्रेम ठेवा एक तासासाठी सगळ्यांना होळ ठेवा म्हणजे जर आपण जर त्यांना सात आठ तास जर खाणी रेग्युलर ठेवलो नाही तर वर जो भडका ओढतो ना दरवेळेला दरवर्षी तर त्याच्यासाठी आपल्याला सुंदर नियोजन होईल आणि मग या वर्षीपासून ती शिस्त लागून जाईल खूप चांगलं नियोजन होत जाईल कुणाच्यावरही ठपका राहणार नाही ना शासनावर ना प्रशासनावर ना मुख्यमंत्र्यांवर ना गृहमंत्र्यांवर ना, ना कुठल्या अधिकाऱ्यांवर शिवभक्तांच्या भावना लक्षात घेऊन आपण सर्वांनी वरती शिवाई मातेचं दर्शन आणू नये आणि शिवाय मातेचा वरचा दर्शन सुद्धा हेलिकॉप्टर ज्या वेळेला लँड होईल खाली येईल त्यावेळेला करा करा का सा ते बंद करावं वरती मराठा महासंघाचा कार्यक्रम आणि मानवंदना आणि तो सगळा कार्यक्रम पंचेचाळीस मिनिटाचा आहे पाऊन तासासाठी आपण लोकांना अंबरखाड्या जाऊन थांबून ठरूया आणि मग ज्यांना द्यायचं इकून जावं त्याच्यानंतर मुख्यमंत्री लगेच गेले की फक्त पंचेचाळीस मिनिटाचा महाराष्ट्राला होल्ड करायला आपण फक्त लावूया त्याच्यापेक्षा अधिकचा लावू नये अशी मी विनंती आपल्या सर्वांना करतो बाकी जास्त काही मी न बोलता आपल्या सर्वांना उद्याच्या शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो सुंदर असे शिवजयंती नियोजन आपण सर्वांनी मिळून करूया आपले राजे आहेत सर्वांचे राजे राजे हे कुठल्या जाती धर्मात वाटले गेले नाहीत अनेक जाती धर्मांना त्यांनी एकत्र केले ते छत्रपती शिवराय होते म्हणून छत्रपती शिवरायासाठी आपण सर्वांनी नियंत्रण देऊया एकजुडीच्या धोरावर शिवजन्मभूमीचा छत्रपती शिवरायांचा असलेला हा जन्मदिवस आपण मोठा थाटामान साजरा करूया एवढंच मी आपल्या सर्वांना विनंती करतो मनापासूनच्या शुभेच्छा देतो हो। आणि आमदार साहेब आपण आज प्रशासन आहे आपण सगळी मंडळी सुंदर कार्यक्रम करूया एवढा विश्वास व्यक्त करतो शिवभक्तांना विनंती करतो आपण सर्वांनी सहकार्य करा आपल्या सर्वांच्या से सेवेसाठी आम्ही सगळी शासन प्रशासन रुजू आहोत एवढंच बोलतो आणि माझ्या शब्दाला विनंती देतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराज